हाईट तुमचा नवीन सगळ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे बघा आमची अन्नू ये बघ, हे बघा आमची अन्नू नुसतं मोबाईलमध्ये बघती बघा. तर बघा भावानो, तर आज फुल इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे आज. तर आमची बायको आता काय करायला बघू. तर काय करायलीस?
मसाल्याचा भात.
मसाल्याचा भात, मस्तपैकी मसाल्याचा भात आणि असं जेवण बिवण करायचं भावानं, तर थोडं एन्जॉयमध्ये. आणि भावानं तर तुम्ही सगळे बरं आहे ना? तर बरंच असलं पाहिजे का, तर बरंच असलं पाहिजे आणि बरंच राहिलं पाहिजे भावानं. कन्नड गाणी आमच्या बायकोला आवडते, कन्नड गाणी. आपल्याला कन्नड गाण्यामध्ये इंटरेस्ट नाही भावानं. आणि तर अशा प्रकारे आणि भावाला गेला नाही
गेला.
लागतं गेला. हे बघा, हाईट पोचल्या नसल्यामुळं असं कट्ट्या बसून स्वयंपाक करणार माझी बायको बघा. <laughs> काय सांगता येत नाही की कशी डोसकी चालवेल आपल्या बायको. हा.